उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे महाकुंभ मेळा 2025 ची सुरुवात झाली असून कोट्यावधी आध्यात्मिक अनुभूती घेण्यासाठी इथे पोहोचले आहेत. संपूर्ण महाकुंभामध्ये जवळपास 40 कोटी भाविक सामील होण्याची शक्यता आहे. महाकुंभ मेळ्याची सुरुवात होत असताना एका सुंदर साध्वीचा व्हिडिओ व्हायरल झाला. इंटरनेटवर याच साध्वीची चर्चा आहे. पण आता एक वेगळा मुद्दा समोर आला आहे. ही साध्वी नसून डिजिटल कंटेंट क्रिएटर असल्याचं सांगितलं जात आहे. काही युजर्सनी तिचे जुने व्हिडिओही समोर आणले आहेत, ज्यामुळे ही साध्वी नेमकी कोण हे जाणून घेऊ. प्रयागराजमध्ये साध्वीच्या वेशात पोहोचलेल्या तरुणीचे नाव हर्षा रिचारिया असल्याचं कळतं. महाकुंभमध्ये पोहोचल्यानंतर तिने काही वृत्तवाहिन्यांना मुलाखती दिल्या, ज्यामध्ये ती स्वतःला निरंजनी आखाडाचे महामंडलेश्वर स्वामी श्री कैलाशनंद गिरीजी महाराज यांची शिष्य असल्याचे सांगते. तिच्या इंस्टाग्राम बायोमध्येही तिच्या आध्यात्मिक आवडीबद्दल लिहिलेलं आहे. तसेच उत्तराखंडशी असलेले तिचे नातेही तिने सांगितले आहे. हर्षा रिचारिया 30 वर्षांची असून ती सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि डिजिटल कंटेंट क्रिएटर आहे. 2 वर्षापूर्वी तिने साध्वी होण्याचा निर्णय घेतला असल्याचे ती मुलाखतीमध्ये सांगत असते. पण सोशल मीडिया युजर्स तिच्या जुन्या कामाचा दाखला देत आहेत. ती सूत्रसंचालक असून अनेक इव्हेंटमध्ये तिने काम केले आहे. दरम्यान प्रयागराजमधील महाकुंभात त्यांच्याबाबत नवीन वाद समोर आला आहे. हर्षा यांना महाकुंभातील पहिले अमृतस्नान करून देणे आणि महामंडलेश्वर यांच्या शाही रथावर बसण्यावरून वाद निर्माण झाला आहे. ज्योतिषपीठातील शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी या प्रकारावर नाराजी व्यक्त केली आहे. अनेक प्रश्नही त्यांनी उपस्थित केले. शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी म्हटलं की महाकुंभात ही परंपरा सुरू करणं पूर्णपणे चुकीचं आहे. ही विकृत मानसिकता आहे. महाकुंभात चेहऱ्याचे सौंदर्य नाही तर हृदयाची सुंदरता पाहिली जावी, मनाची सुंदरता पाहिली जावी. ज्याने अजून संन्यास घ्यावा की लग्न करावे हे निश्चित केलं नाही त्यांना संत महात्म्यांच्या शाही रथावर स्थान देणं चुकीचं आहे. भक्त म्हणून त्यांचा सहभाग ठीक आहे, पण भगवे कपडे परिधान करून शाही रथावर बसणं पूर्णपणे चुकीचं आहे. ज्याप्रमाणे पोलिसांचा गणवेश केवळ पोलीस दलात सहभागी असणाऱ्यांना मिळतो, तसेच भगवे वस्त्र फक्त संन्यासींना मिळते. सोशल मीडियावर मात्र हर्षा रिचारियावर बरीच टीका होत आहे. 2 महिन्यांपूर्वी तिने एका इव्हेंटमध्ये काम केले होते, मग ती 2 वर्षांपासून साध्वी कशी काय आहे असे प्रश्न विचारले जात आहेत. तर हर्षाने केवळ प्रसिद्धीसाठी धर्माचा आधार घेतला असाही आरोप तिच्यावरती केला जात आहे. हर्षा रिचारियाचे सोशल मीडिया हँडल्स काही युजर्सनी मागे जाऊन चाळले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ती आध्यात्मिक पोस्ट शेअर करत असली तरी 2 वर्षांपासून तिचा साध्वी असण्याचा दावा अनेकांनी खोडून काढला आहे.